माझा खरंच प्रॉब्लेम आहे आम्हाला जो प्रश्न विचारतो ना त्याच्याकडे बघू द्या मला असं नाही बोलत ओके ओके काल मला आम्ही आज पाठ्यपूजनाचा कार्यक्रम जो आहे तो पार पडलेला आणि गणेश उत्सवाला महाराष्ट्रात मुंबईत सुरुवात झालेली आहे काय नेमक्या आपल्या सगळ्यांचंच आवडता सण आणि काल मला काही वर्डीतले पोलीस बांधव मुंबई मुंबई पोलिसांच्या राजाचं आमंत्रण देऊन गेले गेल्या वर्षी देखील मी आलेलो पंच्याहत्तरा वर्ष होतं आणि मला वाटतं ह्यावेळी पहिल्यांदा त्यांचं पाद्यपूजन होतं त्याच्यामुळे मला वाटलं की आज आमचा ॲक्च्युली मेळावा होता पण तो पुढे ढकलल्यामुळे मला आज येतं आलं मी यांना पण बोललेलो की मेळावा संपल्यावर मी नक्कीच वेळ काढून येईल तर तसं मला बरं वाटलं आज मी नेहमी पोलिसांनी बोलवल्यावर मी नेहमी असतोच कार्यक्रमासाठी खरं तर मुंबई पोलीस जे सतर्क असतात मुंबईची काळजी दयांडी मंडळ सुद्धा या पोलिसांचा आहे सगळ्या गोष्टींकडे म्हणून जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो पाहिजे आज सकाळपासून जी चर्चा आहे आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आज थेट राज ठाकरे जे ते उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री या ठिकाणी दिलेले पाहिलं जाणार सकारात्मक घ्यावं हो यांना त्या सगळ्या चर्चा की मला वाटतं उद्धव साहेबांचा वाढदिवस होता त्याच्यामुळे राजसाहेब त्यांना शुभेच्छा दिल्या गेले एवढ्याच अनुषंगाने ते घ्यावं आणि मला खूप आनंद झाला की ज्या प्रकारे परत दोन भाऊ भेटले तर आता तुम्ही स्वतः म्हटले होते की त्या दोघांकडेही फोन कॉल आहे एकमेकांना संपर्क करते आता हा संपर्क होतो संपर्क होतोय तर तुम्हाला दिसतोय तुम्हाला कुटुंब म्हणून काय वाटतं हे कुटुंब एकत्र आनंद वाटतो आनंद वाटतो ठाकरे आणि तुम्ही एकत्र येणार होते काय सांगाल मी तर आलो मला वाटतं वाटत साहेबांच्या वाढदिवसामुळे त्यांना इकडे येता आलं नाही पण मी मी वाट पाहत होतो मला मला वाटलेलं आम्ही भेटू खरं तर मराठीच्या मुद्द्यावर ही वज्रमुख ठाकरे बंधूंची एकत्र आलेली ही पालिकेच्या अनुषंगाने तेवढीच पक्कडमध्ये राहील तुम्ही चुकीच्या तुम्ही चुकीच्या भावाला विचारता आम्ही ज्युनियर आहोत हे सिनियर सिनियर निर्णय घेणार सिनियर एकत्र आलेल्या जुनियरला काय वाटतं सगळ्यांना काय किती आनंद आहे खूप आनंद आहे मग मी तुम्हाला बोललो तसं आज वाढदिवसापुरतं आपण ठेवू मला वाटतं महानगरपालिकेपुरतं मी तो निर्णय नाही घेऊ शकत माझ्या आमचं पक्षाचा निर्णय हा फक्त राजसाहेब घेऊ शकतात त्यांचं पण मला वाटतं उद्धव साहेब घेऊ शकतात त्याच्यामुळे वर्दीतील राजाचा पाद्यपूजन सोहळा आणि याच सोहळ्याला अमित ठाकरे उपस्थित होते मला आनंदच आहे आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली यावरती अमित ठाकरे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे